स्कॉलरशिप व नवोदय परीक्षेला बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी म्हणजेच whatsappवर मॅथ क्लास. मित्रांनो, नवोदय आणि स्कॉलरशिप अतिशय महत्त्वाचे आणि स्पर्धा परीक्षेचा पाया आहे, काळाची गरज आहे. तर हा whatsappवरचा क्लास नेमकं कसा चालतो याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. लवकरच नवीन बॅच सुरू होत आहे. तर whatsappवरचा कोणाला उपयोग होणार आहे? तर अनेक विद्यार्थ्यांना क्लासच्या सुविधा नाहीत किंवा क्लास जवळ नसल्यामुळं स्कॉलरशिपचे क्लास लावत नाहीत. त्याचबरोबर अनेक विद्यार्थी खेडेगावामध्ये पण राहतात. खेडेगावामध्ये स्कॉलरशिप नवोदयचे क्लासेस होत नाहीत किंवा संख्या कमी असते आणि खेडेगावामध्ये हुशार विद्यार्थी असूनसुद्धा त्यांना योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळं त्यांचा स्कोअर नेहमीच कमी असतो. तर हा क्लास आणि हा क्लास लावल्यानंतर योग्य मार्गदर्शन मिळणार आहे, गणिताच्या भरपूर Tricks मिळणार आहेत आणि नाविन्यपूर्ण अशी प्रश्न, महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची स्पर्धा असणार आहे. महाराष्ट्रातले विद्यार्थी whatsappच्या एकाच ग्रुपमध्ये असतील आणि त्यांचं टॅलेंट एकत्र आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि आपलेसुद्धा विद्यार्थी त्या दर्जाचे होतील आणि जास्तीत जास्त आणि लवकरात लवकर प्रश्न कसा सोडवतील याबद्दलचं सविस्तर मार्गदर्शन या क्लासमध्ये होणार आहे. तर मित्रांनो, whatsapp class नेमकं चालतो कसा किंवा त्याचा कालावधी काय आहे हे पण पाहूया. 3 महिन्यामध्ये संपूर्ण गणित शिकवलं जातं. 5वी आणि 8वीसाठी सेपरेट बॅचेस असणार आहेत, 5वीचा वर्ग आणि 8वीचा वर्ग. त्याचबरोबर मराठी आणि इंग्रजी दोन्ही माध्यमातून शिकवलं जाणार आहे. अभ्यासक्रमानुसार म्हणजे जो अभ्यासक्रम आहे त्यामधील महत्त्वाचे प्रश्न आणि परीक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाचे प्रश्न कमीत कमी वेळेमध्ये 20 ते 25 सेकंदामध्ये कसे सोडवावे याबद्दलच्या Tricks दिल्या जाणार आहेत. हा क्लास दररोज संध्याकाळी 8:30 ते 10 या वेळेमध्ये असतो, म्हणजे ज्यावेळी पालक घरी असतात आणि मोबाईल सहजासहजी उपलब्ध होऊ शकतो. त्याचबरोबर दर रविवारी ऑनलाईन टेस्ट असते आणि 1000 प्रश्न असलेला एक प्रश्नसंच घरपोच दिला जातो आणि ही सर्व सुविधा घरी बसून गणित शिकण्याची संधी यासाठी विद्यार्थ्यांना फक्त 1000 रुपये मानधन भरावं लागणार आहे. हे सर्व मानधन किंवा याबद्दलची सर्व डिटेल्स आपण यानंतर पाहणार आहोत. तर मित्रांनो, घरी बसून गणित शिकण्याची ही एक सुवर्ण संधी आहे. आपल्या मुलाचं टॅलेंट महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांशी आजमावण्याची ही संधी आहे. 1000चा प्रश्नसंचबद्दल जर सांगायचं असेल तर 1000च्या प्रश्नसंचामध्ये 5वी आणि 8वी दोन्हीही वर्गासाठी एकत्रित अशा 20 प्रश्नपत्रिका असून अतिशय उपयुक्त असा प्रश्नसंच आहे. ज्या विद्यार्थ्यांनी हा प्रश्नसंच वापरला त्यामधले काही विद्यार्थी आपण या ठिकाणी पाहतोय. 270 गुण, 266 गुण, 262 गुण. तर हा प्रश्नसंच अतिशय उपयुक्त असून स्पर्धा परीक्षेची तयारी आणि बेसिक क्वेश्चनवर डिपेंड आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतात की एकूण 20 प्रश्नपत्रिका आहेत आणि या 20 प्रश्नपत्रिका पर्यायी प्रश्नासह आहेत. त्याचबरोबर 20 प्रश्नपत्रिकामध्ये प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये 50 प्रश्न असे 1000 प्रश्न आहेत आणि सर्व प्रश्न हे अभ्यासक्रमावर आणि परीक्षेच्या दृष्टीनं दर्जेदार अशी बनवलेले आहेत. तर हा प्रश्नसंच क्लास जॉईन केल्यानंतर घरपोच मिळणार आहे आणि त्याचा जास्तीत जास्त सराव करून विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होईल. तर हा प्रश्नसंच क्लास जॉईन केल्यानंतर घरपोच मिळेल. क्लास कसा जॉईन करावा याबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर सौ ज्योती बनकर संचालिका असून 2016पासून ऑनलाईन क्लास चालू आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपण सुरुवातीला 2 दिवस फ्री डेमो पाहू शकता, म्हणजे क्लासमध्ये नेमकं कोणत्या प्रकारे शिकवलं जाऊ शकतं, मुलांना समजतं का नाही याबद्दलची खात्री झाल्यानंतरच आपण क्लास जॉईन करायचं आहे. जर आपणास हा क्लास जॉईन करायचा असेल तर genius math 8856046142 या नंबरवर रिक्वेस्ट सेंड करा, join to demo class. Request लिहित असताना 5वीचा वर्ग का 8वीचा वर्ग याबद्दल पण लिहा, म्हणजेच मुलाचं नाव, तुमचा संपूर्ण पत्ता आणि 5वी स्कॉलरशिपसाठी जॉईन करायचं आहे की 8वी स्कॉलरशिपसाठी जॉईन करायचं आहे इतकी माहिती लिहा. तुम्हाला डेमो क्लास पाहायला मिळेल. डेमो क्लास पाहिल्यानंतर तुम्हाला जर क्लास आवडला तरच आपल्याला हा क्लास मानधन भरून जॉईन करायचा आहे. धन्यवाद. Thank you very much.